MPSC दोन हजार पंचवीस पासून राज्यसेवेसोबत सोबत कंबाईनच्या एक्झाममध्ये खूप मोठा बदल केलेला आहे. कंबाईनच्या एक्झाममध्ये तर दोन हजार तेवीस मध्येच बदल केलेला आहे, पण बऱ्याच विद्यार्थ्यांना तो बदलच माहिती नाही आहे. आज आपण सविस्तर सर्व समजून घेऊ. जे विद्यार्थी नवीन आहे, ज्यांना अभ्यासाची सुरुवात करायची आहे, त्यांनी तर शेवटपर्यंत बनून राहा. जे दोन तीन वर्षापासून अभ्यास करत आहेत त्यांना सुद्धा हे स्ट्रक्चर माहित नाही आहे. सर्व स्ट्रक्चरमध्ये गोंधळ उडून ठेवला आहे MPSC, कारण की जेव्हा आंदोलन करते विद्यार्थी तेव्हा पुन्हा स्ट्रक्चर बदलते, एजमध्ये बदल करते. सर्व आज क्रिस्टल क्लिअर करून देणार आहे. व्हिडिओला शेवटपर्यंत बनून राहायचं आहे. चला तर आपण सुरुवात करू आजच्या व्हिडिओची. बघा, तुमच्या समोर इथं दोन स्ट्रक्चर आहे. एक आहे कंबाईनची एक्झाम, एक आहे राज्यसेवेची एक्झाम. कंबाईनची एक्झामचा एक तुम्हाला बॉक्स दिसत आहे, त्यामध्ये एकूण दहा एक्झाम तुम्हाला दिसत आहे आणि राज्यसेवेची एक्झाममध्ये एकूण तुम्हाला बॉक्स दिसत आहे तिकडच्या साईडला, तो दहा, त्यामध्ये नऊ एक्झाम आहे टोटल. तर ह्या दोन्ही एक्झाम ज्या आहे कंबाईनच्या, ज्यामध्ये कंबाईनमध्ये दहा एक्झाम आहे, याची पूर्व परीक्षा वेगळी होते दहा एक्झामसाठी आणि जे राज्यसेवेचे दहा नऊ एक्झाम आहे याची सुद्धा पूर्व परीक्षा, ज्याला प्रिलिम एक्झाम म्हणतो आपण, ही वेगळी होते. म्हणजे दोघांच्याही पूर्व परीक्षा या वेगवेगळ्या होतात. पूर्व परीक्षा म्हणजे प्रिलिम एक्झाम. ओके, तर ह्या ज्या दहा एक्झाम परीक्षा आहे कंबाईनच्या, याची पूर्व परीक्षा कशी वेगळी होते ते आपण समजून घेऊ. पहिले आता स्ट्रक्चर समजून घ्या काय आहे. तर बघा, या साईडला तुम्हाला कंबाईन दिसत आहे, त्या साईडला तुम्हाला राज्यसेवे. राज्यसेवेची पूर्व परीक्षा या दहा नऊ संवर्गासाठी काय होते, एकच होते. परंतु या दहाही एक्झाम नऊ एक्झामची मुख्य परीक्षा जी आहे ती वेगवेगळी होते. जसं राज्यसेवा तेहतीस संवर्ग आहे. आता तेहतीस संवर्ग म्हणजे यामध्ये कोणकोणत्या एक्झाम येतात, यामध्ये पी एस आय, यामध्ये सॉरी ज्यामध्ये तुम्हाला deputy collector, D Y S P, C O, B D O, नायब तहसीलदार, तहसीलदार, यामध्ये ए आर टी ओ, जे ए आर टी ची एक्झाम होते ती या तेहतीस संवर्गातली एक आहे. ओके, कारण की ती क्लास वनची एक्झाम आहे. यांत्रिकी अभियांत्रिकी सेवेची जे एक्झाम असते त्यामध्ये येतात, ते पण पूर्ण वेगळं स्ट्रक्चर आहे. विद्युत अभियांत्रिकी सेवा, स्थापत्य अभियांत्रिकी सेवा, विद्युत व यांत्रिकी अभियांत्रिकी सेवा, कृषी सेवा, सहाय्यक नियंत्रक व वैधमापनशास्त्र, अन्न व औषध प्रशासकीय सेवा आणि वनसेवा. म्हणजे या सर्वांची पूर्वपरीक्षा एकच, ठीक आहे, परंतु मुख्य परीक्षा या प्रत्येकाच्या वेगवेगळ्या होतात. त्या कशा होतात त्यावर नंतर बोलू. आता पहिले कंबाईनचं समजून घेऊ. कंबाईनचं पण मी सांगितलं, या दहाच्या दहा ज्या एक्झाम आहे या दहाच्या दहा एक्झामची पूर्व परीक्षा प्रिलिम एक्झाम हे एकच होते, परंतु मुख्य परीक्षा जे मेन्स एक्झाम असते त्या वेगवेगळ्या होतात. मग त्यामध्ये हे जे पहिले चार दिसत आहे, सहाय्यक कक्षाधिकारी ज्याला आपण एएसओ म्हणतो, राज्य कर निरीक्षक ज्याला एस टी आय म्हणतो, पोलीस उपनिरीक्षक ज्याला पी एस आय म्हणतो आणि दुय्यम निबंधक श्रेणी मुद्रांक शुल्क, या चारची मेन्स एक्झाम मुख्य परीक्षा ही वेगळी होते. त्यानंतर कर सहाय्यक, दुय्यम निरीक्षक राज्य उत्पादन शुल्क, उद्योग निरीक्षक, लिपिक टंकलेखक, सहाय्यक तांत्रिक, विमा संचालक या पाचची मेन्स एक्झाम ही वेगळी होते आणि सहाय्यक मोटर वाहन निरीक्षक याची मेन्स एक्झाम ही वेगळी होते. म्हणजे कंबाईनमध्ये तीन मेन्स एक्झाम होतात आणि राज्यसेवेमध्ये नऊ मेन्स एक्झाम होतात. ओके, त्या कशा होतात ते आपण सविस्तर समजून घेऊ. आता तुमचा प्रश्न असेल, सर आम्ही ह्या सर्व एक्झामला क्वालिफाय होऊ का किंवा बसू शकतो का? बघा, ह्या ज्या नऊ एक्झाम होतात राज्यसेवेच्या, यांच्या सर्वांच्या डिग्रीनुसार, तुमची कोणती डिग्री आहे, कोणी तुम्ही टेक्निकल मधून आहे, तुम्ही नॉन टेक्निकल मधून आहे, त्यानुसार होतात. ओके, आणि कंबाईन मध्ये पण सेम तुमच्या डिग्रीनुसार तुम्हाला फॉर्म भरायचा असते. जेव्हा तुम्हाला फॉर्म भरताना, तुम्ही राज्यसेवेचा फॉर्म भरताना तुम्हाला डिग्री विचारतात. त्यानंतर तुम्हाला पुढे गेलं की टिक करायला येते की तुम्ही एवढ्या एवढ्या एक्झामला तुम्ही क्वालिफाय आहे, तुम्ही तो फॉर्म भरासाठी इच्छुक आहे का, तर तुम्ही त्यावर टिक केलं तर तुम्ही पुढे जाणार. आणि कंबाईनमध्ये पण सेम तुम्हाला mpsc टिक करायला येते, त्याच्याबद्दल मी थोडं थोडा वेळा समोर बोलतो. आता पहिले आपण कंबाईनबद्दल बोलू. बघा, कंबाईनच्या एकूण पहिल्याच्या दहा एक्झाम असते, याची पूर्व परीक्षा एकच होते म्हटलं मी, ठीक आहे. मग पूर्व परीक्षा कोणती होते ते बघून घेऊ, ज्याला प्रिलिम एक्झाम म्हणतात. पूर्व परीक्षेमध्ये या दहाच्या तुम्हाला टेक्निकलचं काहीच नसते, नॉन टेक्निकल आहे. त्यामध्ये history, geography, polity, economics, science, current, math आणि रिझनिंग असे एकूण एवढ्या एक्झाम एवढे सब्जेक्ट्स असतात. हे शंभर प्रश्न तुम्हाला असतात आणि याचे मार्क सुद्धा शंभर असतात. म्हणजे शंभर एक्झामसाठी या दहासाठी तुमची पूर्व परीक्षा एकसारखी आहे. मग काही जण म्हणणार सर आम्ही तर मेकॅनिकल किंवा ऑटोमोबाईलची आहे, प्रोडक्शनची, आम्ही तर mpsc केलेलं नाही कधी, टेक्निकलचे विद्यार्थी आहे. हो, तरी पण तुमची पूर्व परीक्षा आता अशीच होणार आहे, कारण की यामध्ये दहा एक्झाम जे आहे त्या पूर्व परीक्षेच्या एकच आहे. मग यानुसार शंभर पैकी तुमचं काय लागेल, रिझल्ट लागेल. आणि तुम्हाला जर पन्नास साठ मार्क्स असेल तर तुम्ही क्वालिफाय होणार. प्रत्येकाचा कट ऑफ वेगवेगळा लागेल, म्हणजे सहाय्यक कक्ष अधिकारी एएसओचा वेगळा, एस टी आयचा वेगळा, त्यांच्या त्यांच्या जागेनुसार त्यांच्या त्यांच्या त्याला म्हणतो आपण कॅटेगरीनुसार, ओबीसी ओपन आहे ना, एस सी एन टी यानुसार तर सर्वांचा रिझल्ट लागेल. त्यामध्ये जर तुम्ही सिलेक्ट झाले तर तुम्ही मेन्ससाठी पात्र होणार. मग तुम्ही तुमच्या क्वालिफिकेशननुसार तुम्ही काय भरला, तो फॉर्म भरला, मेन्ससाठी पात्र झाले. आता मुख्य परीक्षा जी आहे म्हणजे सहाय्यक कक्ष अधिकारीची ही वेगळी होणार, ह्या हा बॉक्सची पूर्ण वेगळी एक्झाम होणार, या बॉक्सची वेगळी एक्झाम होणार, एक्झाम याची मुख्य परीक्षा वेगळी होणार. आता ही मुख्य परीक्षा कशी वेगळी होते ते समजून घेऊ. पूर्व परीक्षा समजली सर्वांची एकच आहे, एवढे एवढे सब्जेक्ट आहे. तुम्हाला पूर्व परीक्षेमध्ये पात्र होण्यासाठी जास्तीत जास्त मार्क काढायचे जेणेकरून तुम्ही पात्र होणार. आता जे मुख्य परीक्षा आहे हे मुख्य परीक्षा खूप व्यवस्थित समजून घ्या. तर मुख्य परीक्षा ही पूर्णतः आपली दोन पेपरमध्ये होते, म्हणजे या सर्वांची. तर यामध्ये बघा, हा जो पहिला बॉक्स दिसत आहे तुम्हाला आणि हा जो दुसरा बॉक्स आहे, या दोघांची वेगवेगळ्या तारखेला मुख्य परीक्षा होते, पण पेपर पॅटर्न याचं सारखंच आहे. मुख्य परीक्षेमध्ये बघा पेपर पॅटर्न कसा आहे, यामध्ये पेपर वन होतो आणि यामध्ये पेपर टू होतो. दोन पेपर यामध्ये तुम्हाला पाहायला मिळणार. हे कंबाईनचं स्ट्रक्चर सांगत आहे मी तुम्हाला मुख्य परीक्षेचं, ठीक आहे. पेपर वन मध्ये तुमचा मराठी होणार आणि प्लस इथे इंग्लिश होणार. मराठी आणि इंग्लिश पन्नास पन्नास मार्कला राहणार, पन्नास पन्नास प्रश्न राहणार, एकूण शंभर प्रश्न, मार्क्स होणार त्याचे दोनशे, शंभर प्रश्न दोनशे मार्क्ससाठी. आणि जो पेपर टू राहणार यामध्ये जीएस राहणार. जीएस म्हणजे काय, जे history, geography, polity, economics, science, current आणि मॅथ आणि रिझनिंग. तर हे सर्व तुम्हाला शंभर प्रश्न असणार दोनशे मार्क्ससाठी, म्हणजे दोनशे आणि दोनशे असे टोटल तुमचे मार्क्स झाले चारशे. चारशे गुणांची तुमची मुख्य परीक्षा होणार होणार या बॉक्ससाठी, या चार पेपरसाठी एकच. आणि या पाचसाठी एक वेगळ्या दिवशी तुमचा राहील, कारण की हे ग्रुप बी ची एक्झाम आहे, हे जी बी म्हणतात ग्रुप बी आणि याला म्हणतात ग्रुप सी. तर ग्रुप सी चा पेपर मुख्य परीक्षेचा वेगळा राहील. या दोन हजार तेवीसच्या पूर्वी काय होतं, ह्या प्रत्येकाचा पेपर वेगवेगळा होत होता. एएसओचा वेगळा मेन्सचा पेपर, राज्य कर एस टी आयचा वेगळा, पी एस आयचा वेगळा. त्याच्यामध्ये मग पी एस आय साठी तुम्हाला लॉ करायला लागत होतं, एस टी I साठी तुम्हाला इकॉनॉमिक्स चांगलं करायला लागत होतं. आता तो गोंधळ नाही ठेवलेला आहे, आता क्लिअर कट झालेला आहे की या चौघांसाठी जी ग्रुप बी ची एक्झाम आहे त्यासाठी एक वेगळी तारीख, त्यामध्ये मराठी इंग्लिश पेपर वेगळा, जीएसचा पेपर वेगळा, त्याचा कट ऑफ वेगळा लागेल. ग्रुप सी साठी वेगळा पेपर, त्यामध्ये पण समजा तुम्ही राज्य कर निरीक्षकच एस टी I तुम्ही फॉर्म भरला असेल तुमचा एस टी I साठी पण तुम्हाला हाच द्यावा लागेल. एएसओ सुद्धा हाच विद्यार्थी पेपर, समजा तुम्ही चार याला क्वालिफाय झाले तर चारसाठी तुम्हाला हेच पॅटर्नचा पेपर द्यावा लागेल. ठीक आहे. मग तुम्ही म्हणता सर ग्रुप बी आणि ग्रुप सीचं स्ट्रक्चर तर सेम आहे, पेपर का बरं वेगवेगळा? कारण की याचा पेपर जेव्हा निघणार त्याची थोडीशी लेवल हाय राहणार, ग्रुप सीचा पेपरची लेवल थोडीशी कमी राहणार as compare to group B. आणि जो थर्ड निघणार तो असेल एस, जो की एम व्ही I याला म्हणतो आपण, असिस्टंट मोटर व्हेकल इन्स्पेक्टर. हे जे एक्झाम राहतात याचा पूर्णतः पेपर वेगळा राहणार, म्हणजे याचा एकशे पन्नास प्रश्न राहणार तीनशे गुणांसाठी. हा पूर्ण टेक्निकल, ज्यामध्ये मेकॅनिकलचा सिलेबस राहणार पूर्ण किंवा ऑटोमोबाईलचा थोडाफार, तर अशा प्रकारचा हा टेक्निकलचा पेपर राहणार मुख्य परीक्षेसाठी. पण प्रिलिम पूर्णतः एकसारखीच राहणार सर्वांची, असं स्ट्रक्चर. मग चारशे पैकी जर तुम्हाला समजून घ्या दोनशे पस्तीस मिळाले तर तुमचा जर कट ऑफ लागला, ठीक आहे, या आणि या बेसमध्ये, तर तुम्ही डायरेक्टली त्या एक्झामसाठी काय होणार, सिलेक्टेड राहणार. म्हणजे तुम्हाला यानंतर कुठलाही इंटरव्ह्यू द्यायची गरज नाही आहे, कुठलीही तुम्हाला फिजिकल टेस्ट द्यायची गरज नाही आहे. फक्त एक एक्झाम सोडली जाते, ती कोणती? पोलीस उपनिरीक्षक. पोलीस उपनिरीक्षक म्हणजे त्याला पी एस I म्हणतो. पी एस I साठी तुम्हाला फिजिकलची तयारी करावी लागते, जी की क्वालिफाईंग आहे. पहिले पूर्व फिजिकलचे शंभर मार्क होते, आता ते शंभर मार्क्स वगैरे नाही आहे. तुम्हाला फिजिकल फक्त क्वालिफाय करायचं आहे सिक्स्टी पर्सेंटनी आणि त्यानंतर तुमचा चाळीस मार्क्सचा इंटरव्ह्यू राहतो. म्हणजे या सर्व याच्यात कुठल्याच एक्झामला इंटरव्ह्यू नाही आहे, फक्त पी एस आयला चाळीस मार्क्सचा तुमचा इंटरव्ह्यू राहतो. बाकी सर्व प्री आणि मेन्स दिली, मेन्स नंतर तुमचा जर मेरिट लिस्ट लागली, मेरिट लिस्टमध्ये नाव असेल तर तुमचं डायरेक्ट सिलेक्शन आहे. ओके, म्हणजे इथं सुद्धा क्लिअरिटी आली. आणि लिपिक टंक लेखकमध्ये थोडंसं लक्षात ठेवा, टायपिंगची टेस्ट होते हे लक्षात ठेवायचं. इथं टायपिंगची तुमची काय होते, टेस्ट होते. म्हणजे प्री आणि मेन्स झाल्यानंतर एक टायपिंगची टेस्ट तुम्हाला क्वालिफाय करावी लागते आणि तुमची मेरिट लिस्ट लागली, टायपिंग टेस्ट तुम्ही जर क्वालिफाय केली तर तुमचं सिलेक्शन होते. म्हणजे इथं दोन मध्येच फक्त फरक आहे, पी एस I मध्ये आणि लिपिक टंक लेखक ज्याला आपण क्लर्कची एक्झाम होतो त्यामध्ये. तर ह्या दोन एक्झाममध्ये बाकी सर्वांची डायरेक्ट मेरिट लिस्ट लागेल आणि अशा चारशे पैकी तुमचा कट ऑफ लागेल. हे झालं तुमचं कंबाईनचं. कंबाईनमध्ये या दहांसाठी प्रिलिम प्रिलिम पूर्वपरीक्षा एकच राहील आणि मेन्स एक्झाम या तिघांच्या वेगवेगळ्या तारखेला वेगवेगळा होणार. ओके, क्लिअर झालं आता कंबाईनचं. आता आपण येऊ राज्यसेवेकडे. तर राज्यसेवेमध्ये बघा, हे थोडंसं स्ट्रक्चर इथं तुम्हाला दिसत आहे. हे तीन संवर्ग त्यांनी वेगवेगळे केले कंबाईनचे, हेच मी तुम्हाला दाखवलं, हे समजून मी ऑलरेडी सांगितलेलं आहे. ओके, आता आपण राज्यसेवेच्या एक्झाममध्ये येऊ. तर राज्यसेवेची हे जे नऊ संवर्ग आहे, ज्यामध्ये राज्यसेवा तेहतीस संवर्ग, ज्यामध्ये deputy collector, D Y S P, C O, B D O, तहसीलदार, जे की क्लास वनच्या पोस्टिंग आहे याची, त्यानंतर यांत्रिक अभियांत्रिकी सेवा, विद्युत अभियांत्रिकी, स्थापत्य, हे सर्व वनसेवा, फॉरेस्टची एक्झाम, यामध्ये आर एफ ओ वगैरे राहते, या सर्वांची पूर्वपरीक्षा एकच राहते. तुम्ही म्हणता सर आम्ही मेकॅनिकल, टेक्निकल, सिव्हिल इंजिनिअरिंगवाले आहे, आम्हाला तर पूर्वपरीक्षा एकच देत आहे, म्हणजे आम्हाला जीएसचा अभ्यास करावा लागेल. हो, करावा लागेल. यामध्ये दोन बघा, पूर्व परीक्षेला दोन पेपर होतात. जसं आपण कंबाईनमध्ये एकच पेपर बघितलं होता पूर्वला आणि मग मेन्सला दोन पेपर होते, तर इथे पूर्व परीक्षा जी आहे याचा एकच पेपर होतो. त्यापूर्वी मी दोन गोष्टी क्लिअर करतो. जो कंबाईनचा पेपर होता तो पूर्ण ऑब्जेक्टिव्ह पॅटर्नमध्ये होता, म्हणजे तिथं तुम्हाला एक क्वेश्चन येत होता.
आणि त्याखाली तुम्हाला चार ऑप्शन येत होते. म्हणजे तिथं डिस्क्रिप्टिव्ह काय नव्हतं, पूर्णपणे काय होतं ऑब्जेक्टिव्ह. आणि एमपीएससीचं पूर्ण जे स्ट्रक्चर आहे त्यामध्ये एमपीएससीनं सर्व सांगितलं की वन फोर्थ निगेटिव्ह मार्क राहणार आहे. तुम्ही मला बरेच वेळा म्हणता सर निगेटिव्ह मार्किंग काय, तर एकाच चार कुठलीही एक्झाम द्या एमपीएससीची वन फोर्थ निगेटिव्ह मार्किंग आहे. म्हणजे तुमचे चार प्रश्न जर चुकले तर एका प्रश्नांचे गुणांचे मार्क तुमचे काय होतात, वजा होतात. त्यामुळे आता हे प्रत्येक वेळेस सांगायचं काम नाही पडलं पाहिजे. वन फोर्थ निगेटिव्ह आहे आणि कंबाईनचा पेपर हा पूर्णतः ऑब्जेक्टिव्ह आहे, तुम्हाला लिहिण्याचं काहीही काम नाही. आता इथं जे पूर्व परीक्षा राज्यसेवेची हे सुद्धा ऑब्जेक्टिव्ह आहे. इथे पण तुम्हाला क्वेश्चन येणार वरती, खाली चार ऑप्शन येणार, तुम्हाला ते सॉल्व्ह करायचे आहे. मग याच्यामध्ये जो पहिला पेपर असतो त्याला जीएस म्हणतो आणि दुसरा पेपर जो असतो त्याला सी सॅट म्हणतो आपण. जीएसच्या पेपरमध्ये काय आहे तर जीएसच्या पेपरमध्ये history, geography, polity, economics, science, current आणि इन्व्हायरमेंट एवढे सब्जेक्ट येतात. यामध्ये शंभर प्रश्न येतात दोनशे गुणांसाठी. ओके, आणि सी सॅटमध्ये काय येते तर सी सॅटमध्ये पॅसेज सॉल्व्हिंग येते, पॅसेज, ठीक आहे. त्यानंतर डिसिजन मेकिंगचे प्रश्न येतात काही आणि काही मॅथ आणि रिझनिंगचे प्रश्न येतात पंचवीस. तर असे हे ऐंशी प्रश्न असतात, एटी क्वेश्चन्स असतात आणि हे दोनशे मार्क्ससाठी, म्हणजे इथे एक प्रश्न अडीच गुणांसाठी असतो. यामध्ये जो सी सॅटचा पेपर तुम्हाला दिसतो या सी सॅटचा पेपर हा क्वालिफाईंग आहे. क्वालिफाईंग म्हणजे इथे तुम्हाला thirty three point thirty three percent गुण काढायचे आहे. गुण म्हणजे किती, तर तुम्हाला इनडायरेक्टली दोनशे गुणांपैकी तुम्हाला सहासष्ट पॉईंट सहासष्ट मार्क, म्हणजे इनडायरेक्टली मी सदुसष्ट म्हणतो, सदुसष्ट मार्क काढायचे, फक्त क्वालिफाय करायचा आहे पेपर. या पेपरचे मार्क्स तुमचे पकडले जाणार नाही, तुम्ही मुख्य परीक्षेला पात्र आहे की नाही यासाठी. म्हणजे तुम्हाला सी सॅट फक्त क्वालिफाय करायचा आहे. सहासष्ट किंवा सदुसष्ट जर मार्क तुम्ही काढले तर तुम्ही पात्र होऊन जाणार. मग तुमचा जो कट ऑफ लागेल मेन्ससाठीचा तो लागेल ह्या जीएस वर, म्हणजे पेपर नंबर वन वर. दोनशे पैकी तुम्ही किती घेता, जर दोनशे पैकी तुम्ही एकशे दहा घेतले तर तुम्ही या सर्वांपैकी ज्याचा ज्याचा कट ऑफ काय काय लागलाय त्यानुसार तुम्ही काय होणार, पात्र होणार मुख्य परीक्षेसाठी. लक्षात आलं? म्हणजे पूर्व परीक्षा राज्यसेवेची हे ऑब्जेक्टिव्ह आहे आणि सर्वांसाठी म्हणजे नऊ संवर्गांसाठी काय आहे, एक सारखी एक्झाम आहे. आता त्यामध्ये मग तो मेकॅनिकल असो, सिव्हिल असो किंवा वनसेवेचा असो, त्याला याचा अभ्यास करणं अनिवार्य आहे, त्यानुसारच तुमचा कट ऑफ लागेल. पण याची मुख्य परीक्षा प्रत्येकाच्या वेगवेगळ्या आहे. मेन्स म्हणजे राज्यसेवेचे जे तेहतीस संवर्ग आहे याची मेन्स वेगळी आहे, यांत्रिकीची वेगळी आहे, ते ते कशी आहे आता समजून घेऊ. प्रत्येकाची मेन्स आता बघा, हे स्ट्रक्चर दोन हजार पंचवीस पासून लागू होणार आहे आपलं, जे की राज्यसेवेचं आहे. यामध्ये तेहतीस संवर्गामध्ये मी सांगितलं, यामध्ये डेप्युटी कलेक्टर, डीवायएसपी, तहसीलदार, नायब तहसीलदार, सीओ, बीडीओ, एआरटीओ असे तेहतीस बरेच संवर्ग आहे. त्या या सर्व एक्झाम आता तुम्ही म्हणसाल सर हे तेहतीसचे तेहतीस संवर्ग दरवर्षी निघतात का एक्झाम? नाही, यामध्ये कधी अठ्ठावीस, पंचवीस, ज्यानुसार वॅकन्सी सरकारमध्ये खाली आहे त्यानुसार सरकार त्या जागा काढते आणि त्यानुसार मग ते एक्झाम होते. ओके, तर हे तेहतीस संवर्गाची मुख्य परीक्षा म्हणजे यातला पहिला जो सेक्शन आहे याची मी मुख्य परीक्षा तुम्हाला समजून सांगत आहे. दुसरा जो आहे त्याची वेगळी मुख्य परीक्षा होईल, ते बोलू आपण त्यावर. तर यामध्ये बघा अशा प्रकारचं स्ट्रक्चर आहे. आता एवढं मोठं स्ट्रक्चर पाहून गोंधळायचं नाही आहे, हे सर्व युपीएससीचं पॅटर्न आहे. हा पेपर मुख्य परीक्षेचा राज्यसेवेचे हे डिस्क्रिप्टिव्ह झालेले आहे, जे की युपीएससी सारखे डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्न आहे. म्हणजे इथं तुम्हाला लेखी लिहा लागणार आहे. यामध्ये जो पेपर वन आणि पेपर टू आहे, ज्यामध्ये मराठी आणि इंग्लिश आहे, तीनशे तीनशे गुणांचा असतो. हा पेपर जो असतो हा क्वालिफाईंग पेपर असतो, लिहा लागतो यामध्ये वर्णनात्मक आहे, म्हणजे पंचवीस टक्के गुण तुम्हाला इथं पाहिजे, क्वालिफाय करायचा आहे. म्हणजे यामध्ये पण तुमचे गुण पकडले जात नाही, फक्त क्वालिफाय करायचं तुम्हाला. जर तुम्ही यामध्ये तीनशे पैकी पंच्याहत्तर गुण काढले तर तुमचे खालचे पेपर चेक होतात, म्हणजे तुम्ही भाव तेवढे त्यासाठी सक्षम आहे या पेपरसाठी असं पकडलं जाते. म्हणजे क्वालिफाय झाले, पंच्याहत्तर गुण काढले. त्यानंतर पेपर तीन, पेपर चार, पेपर पाच, पेपर सहा, पेपर सात आणि पेपर आठ आणि नऊ अशा एकूण नऊ पेपर होतात. आणि या प्रत्येकाचे दोनशे पन्नास दोनशे पन्नास असे गुण असतात. यामध्ये पहिला पेपर एस एचा असतो, मग G S one, G S two, G S three, G S four म्हणतात त्याला. आणि पेपर आठ आणि पेपर नऊ हे ऑप्शनल सब्जेक्ट असतात, जे की तुम्हाला चूज करावं लागतात की तुमचा ऑप्शनल काय आहे. ओके, आता याचं स्ट्रक्चर मी पूर्णतः कोणकोणते पेपर असतात, त्याचा सिलेबस काय हे आपल्या युट्यूब चॅनलवर टाकलेलं आहे. आपल्या मी इथं डिस्क्रिप्शन बॉक्सच्या खाली माझ्या टेलिग्राम चॅनलची लिंक देतो, आपल्या ॲपची लिंक देतो, त्यामध्ये मी पूर्ण सिलेबस प्रत्येक याचा टाकलेला आहे, तो बघून घ्या. आणि प्रत्येक सेक्शनवर मी लागेल तर सेपरेट व्हिडिओ देतो टाकून, तुम्ही मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा तर आम्हाला प्रत्येकाचा वेगवेगळा सेपरेट व्हिडिओ पाहिजे, तसं करून देतो. म्हणजे अशा प्रकारचं पूर्ण स्ट्रक्चर आणून देतो मी तुम्हाला. आता इथं फक्त त्याचं ब्रेकडाऊन सांगा त्या कशा प्रकारचा आहे. तर असे नऊ पेपर होणार आणि प्रत्येक पेपर जो राहणार हा तीन तीन तासाचा राहणार आणि हा पूर्ण डिस्क्रिप्टिव्ह राहणार. डिस्क्रिप्टिव्ह म्हणजे तुम्हाला लेखीमध्ये लिहा लागणार आहे, ओके, रायटिंगमध्ये लिहा लागणार आहे, असा हा पेपर राहणार. तुम्ही तो मराठीमध्ये लिहू शकता किंवा इंग्लिशमध्ये पण लिहू शकता, दोन माध्यम दिलेले आहे. असं काही नाही आहे की तुम्ही कुठल्या लँग्वेजमध्ये लिहायचा, तर दोन माध्यमामध्ये लिहू शकता. कळलं इथपर्यंत? अशा प्रकारचा हा पेपर झाल्यानंतर पुढे असते याची मेन्सची बघा इंटरव्ह्यू, म्हणजे लेखी परीक्षेमध्ये तुमचे एकूण गुण होतात सतराशे पन्नास. सतराशे पन्नासची तुम्ही लेखी परीक्षा दिली, दोनशे पन्नास दोनशे पन्नास अशी बेरीज केली तर, आणि नंतर असते मुलाखत. तर मुलाखत असते याची दोनशे पंच्याहत्तर गुणांची, जे की कंबाईनमध्ये मुलाखत फक्त पी एस आयला आहे, बाकी कशालाच नाही आहे. आणि मुलाखतीमधले गुण आणि लेखी परीक्षेचे गुण याचे एकत्र गुण करून ते तुमची एक्झाममध्ये दोन हजार पंचवीस गुणांची टू थाउजंड ट्वेंटी फाईव्ह आणि त्यानंतर तुमचा फायनल कट ऑफ लागतो. पण हे फक्त कोणत्या संवर्गासाठी सांगितलं मी, या तेहतीस ज्याला एम पी एस सी राज्यसेवेची एक्झाम आपण असे म्हणतो. इथपर्यंत क्लिअर झालं? म्हणजे अशा प्रकारची तुमची एक्झाम होते. म्हणजे आता बघा, मी तुम्हाला राज्यसेवेची मुख्य परीक्षा सांगितली, कोशाची सांगितली, फक्त राज्यसेवेची तेहतीस संवर्गाबद्दलची सांगितली. मग तुम्ही म्हणसाल यांत्रिकी अभियांत्रिकीची अशी नाही होत का? नाही. विद्युतची अशी होती का? नाही. वनसेवेची अशी होती का? नाही. प्रत्येकाची वेगवेगळी. जसं यांत्रिक अभियांत्रिकीची मुख्य परीक्षेमध्ये फक्त दोनच पेपर होतात, दोनच, पेपर वन आणि पेपर टू. पण हे दोन्ही पेपर वर्णनात्मक आहे, डिस्क्रिप्टिव्ह आहे, ते लिहा लागतात. मग टेक्निकलचं त्यांचं यांत्रिकीचं लिहा लागेल त्यांना, विद्युतचं इलेक्ट्रिकलचं लिहा लागेल, स्थापत्याचं दोन दोन, या प्रत्येकाचे दोन पेपर आहे. वनसेवेचे चार पेपर होतात, त्याचं पण मी स्ट्रक्चर you आपल्या युट्यूबवर टाकलेलं आहे. आपल्या ॲप डाउनलोड करा, ॲपमध्ये पण मी स्ट्रक्चर टाकलंय. तुम्हाला जर पुन्हा स्ट्रक्चर लागत असेल डिटेल अशा टाईपचं तर मी तसे व्हिडिओ घेऊन येतो, तुम्ही मला कमेंटमध्ये मेन्शन करा. ठीक आहे, ह्या प्रत्येकाचं स्ट्रक्चर, कारण की माझा आज फक्त राज्यसेवा आणि कंबाईनचं स्ट्रक्चर कसं असते ते सांगणं गरजेचं होतं मला, कारण की त्यामध्ये खूप गोंधळ उडून गेला होता. तर ते असं राहते. म्हणजे तुम्ही राज्यसेवेचे तेहतीस संवर्गासाठी फॉर्म भरला असेल तर तुम्हाला अशा प्रकारचे पेपर द्यावं लागणार मुख्य परीक्षेचे. प्रिलिम ह्या सर्वांची एकत्रच आहे, मुख्य परीक्षेमध्ये खूप मोठा बदल आहे, समजलं. आणि प्रत्येक मुख्य परीक्षा राज्यसेवेची हे डिस्क्रिप्टिव्ह आहे, कोणतीच ऑब्जेक्टिव्ह नाही आहे. जे की कंबाईनचे सर्व पेपर जे आहे ते ऑब्जेक्टिव्ह आहे प्रत्येकामध्ये. मग आता डिस्क्रिप्टिव्ह आहे तिथं निगेटिव्ह मार्किंगचा काही फरक नाही आहे. म्हणसान सर इथं निगेटिव्ह होते का, तिथं निगेटिव्ह मार्क नाही आहे. तर अशा प्रकारचे आता इथून आपली एक्झाम होणार आहे. तुम्हाला काहीही प्रश्न असेल कोणत्याही प्रकारचा तर मला कमेंट सेक्शनमध्ये मेन्शन करा. ॲप आणि टेलिग्रामला जॉईन होऊन जा, जेणेकरून तुम्हाला पूर्ण क्रिस्टल क्लिअर होऊन जाईल. ॲपमध्ये मी फ्री सेक्शन स्टडी मटेरियलमध्ये सर्व हे सिलेबस दिलेला आहे प्रत्येकाचा, याचा सिलेबस काय आहे तो सुद्धा, आणि ते मी प्रॉपर व्हिडिओ सुद्धा घेऊन येणार आहे. तर व्हिडिओला तुमच्या मित्रांपर्यंत जे अभ्यास करतात त्यांच्यापर्यंत शेअर करायचा आहे, सबस्क्राईब करायचा, लाईक करायचा आहे, जेणेकरून मला असे व्हिडिओ बनवण्यासाठी तुम्हाला आणखी चांगलं एनर्जी मिळते. तर चला तर आपण थांबूया व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब. धन्यवाद.